आई, मला काही सापडलं मी तर सांग सांगू का?
काय?
असली असली वाला येल्लो Diamond. येल्लो नाही, येल्लो Diamond होता. आता अ, हि- दुसरा Diamond आणलाय, स्काय ब्ल्यू कलरचा Diamond.
असलीवाला मिळाला?
असली वाला आहे.
कुठे मिळाला?
अ, जी- जिन जिन्यातून आणखी दहा आहेत माझ्याकडे, दहा. Yellow, green, orange, pink, blue आणि ही हा असली वाले आहेत.
असलीवाले? हम्म, काय करणार त्या डायमंडचं बघू. धरा तुमचा असलीवाला Diamond.
असली वाला माझा Diamond आहे. आणखी माझ्याकडं दहा आहेत, दहा.
हम्म.
आम, किती लाखाचं आहे सांगू का?
हम्म.
अनमिलियम लाखाचं, अनमिलियम वेला अनमिलियम अनमिलियम लाखाचं आहे.
<laughs> वन मिलियन म्हणजे काय असतं रे?
अ, सगळ्यात मोठा नंबर.
मिलियन ना?
अनमिलियम का झिलियम, झिलियम पेक्षा अनमिलियम मोठा आहे.
<laughs> बरं, ठीक आहे. बघू काय करणार मग, हा कुठं ठेवणार मग तुमचा असलीवाला Diamond? पकडा. अरे बापरे, हरवला हरवला.
कुठं आहे मानव?
<laughs>
कुठं आहे? अग, सापडला.
हम्म.
ओके, गायब करू का?
हम्म.
शुम मंतर बाज मंतर बाज मंतर, ये बहरा गया और भूस हो गया. जंपू बॉस.
हम्म. अरे बापरे, कुठे गेला? खरंच नाहीये मॅजिक.
छापायला गेला, लासून द्यायला छापायला गेलाय. आणि आता आता छापून झालं की आता जरा परत बोलवतो.
चहा प्यायला.
आजू तू तिथं आहे, तिथून इकडे ये बाज कंतर वीर मॉज मॉज मॉज. आला माझा Diamond.
अरे बापरे, तुला मॅजिक पण येते.
परत घालवू का? वीस बॉस, वीस बॉस,
बघू हँड. अरे बापरे, आमच्या दादाला मॅजिक.
वीस बॉस, वीस बॉस. असली वाला Diamond आजा.
आला ना असलीवाला Diamond.
अदृश्य झाला आणि परत असली वाला मिळाला. आगे दाखवू का? आता असंच गायब होणार.
हम्म.
चुम चुम
हम्म.
चुम चुम.
हम्म.
शुम.
हम्म.
माझ्या तुम तुम्हाला वाटते की या हातात आहे, की या हातात नाही आणि यो गा अदृश्य पण गायब झालाय.
हम्म. हम्म. अरे बापरे.
या हातात पण नाही आता. भुश भुश भुश. आता तुम्हाला दाखवू की आता या हातात येणार.
हा. हा.
भुश. स्ट्रेट आहे. या हातात Diamond राहील का स्ट्रेट हातात?
नाही ना.
पडत ना खाली. म्हणून भुश भुश भुश.
हम्म. अरे बापरे, ते मग Diamond वाईट झाला कसं काय?
नक नकलीवाला मी घेतलाय, नकलीवाला, असलीवाला घेतला आता.
हा.
असलीवाला. भुज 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 भुज.
कुठे? <laughs> Diamond अदृश्य झाला. खरंच अदृश्य झाला.
वरती त्या वरती.
डायमंडच अदृश्य झाला.
आता ऊपर से नीचे, नीचे से ऊपर.
कुठे Diamond?
काय माहित.
कुठे?
आता परत हो का मला Diamond?
अरे पाठीमागे गेला.
पाणी बघायला मला वाटतं पाणी बघ पण जादूनी गेला होतो. हा. पीछे का Diamond आजा बाजा. अरे पीछे का Diamond पीछे जा.
कुठे गेला?
कसं वाटलं आता?
बर, खूप छान आहे मॅजिक ट्रिक बाबा.
हा माझी वाला ना आलं पीछे पीछे आजा, पीछे से आजा, पीछे से आजा. नाही गायब झाला.
बर, वेल डन.
आता गोल गोल बिंगोल येतोय. वीस वीस वीस.
बापरे, कसल्या सुपर ट्रिक आहेत तुझ्या.
आता
कुठे गेला?
कुठे गेला? तर मग असली तुमच्या समोरच गायब होणार
कुठे बघू, कुठे झाले?
हो का?
हम्म.
आणि आता कुठे आहे? आता मी तुम्हाला परत दाखवणार आहे असं आता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता हो का, सर्व Diamond आहे,
हम्म.
Diamond आहे,
चलो आता.
एवढा Diamond आहे.
<laughs>
अरे आता बघितलं ना आपण. आता जादू
हम्म. खरंच नाही.
तुमच्या समोर गायब करणार आता. तुमच्या समोर, तुमच्या समोर. वरती बघा, वरती बघा, तुम्हाला जादू दिसल.
हम्म.
वरती दाखव तुम्हाला जादू वरती दिसल. ऊपर आलो उपरच्या. कुठे आहे माझा Diamond?
बघू हातात. बघू दे. अरे बापरे,
उलटी आसमान मध्ये गेलाय
आसमानमध्ये गेला का?
बघा. आता बघू.
बरं, ह्या ट्रिक तू कुठून शिकलाय? मॅजिक ट्रिक कुठून शिकला मॅजिक ट्रिक?
हं? मी ट्रिपला गेलो होतो.
अ
ट्रिपला मी गेलो होतो. आता हो का मी तो पळत पळत आणणार मी.
ट्रिपला गेल्यानंतर ना तिथे शिकला?
हा,
ओके, ठीक आहे मग.
मी तो पळत आणू का? नाही, भूत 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 भूत.
हम्म.